सर्वांना जोहार. दामू मुळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. एक ज्वलंत विषयावरती आजचा हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघायला विसरू नका. 27 फेब्रुवारी 2025ला यवतमाळ जिल्ह्यातून एक बातमी प्रकाशित झाली आणि ती या हेडलाईन खाली आहे की शिक्षक भरती प्रक्रियेमधून यवतमाळ वगळल्याने संताप आणि जिल्ह्यात भरती तात्काळ सुरू करण्याची संघटनांची आणि तिथल्या उमेदवारांची मागणी आहे. अशा पद्धतीची एक बातमी प्रकाशित झाली आणि त्यामध्ये अनुसूचित जमातीतल्या उमेदवारांमधून त्या ठिकाणी थोडासा रोष या ठिकाणी निर्माण झाला. आणि मग असे किती जिल्हे आहेत की या बातमीचा त्या जिल्ह्यांवरती परिणाम होईल आणि कुठल्या जातीवरती परिणाम होईल हे थोडक्यात आपण या ठिकाणी माहिती घेऊया. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण ती बातमी एकदा नजरेखालून घालूया काय आहे त्यामध्ये. शिक्षक भरती प्रक्रियेमधून यवतमाळ वगळल्याने संताप आणि शिक्षण विभागातील शासकीय व खाजगी संस्थांमधील जे आता बिंदू नामावल्या तपासल्या जात आहेत सेकंड फेजसाठी अद्ययावत नसल्याने यवतमाळसह राज्यातील 8 आदिवासी बहुल जिल्ह्यांमधील शिक्षक भरती बंद आहे. 27 फेब्रुवारीनंतर लागू झालेल्या SCBC आरक्षणाचा उल्लेख करत राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाने तत्काळ 8 जिल्ह्यांची बिंदू नामावली तपासण्याचा स्वतंत्र GR काढावा अशी मागणी यवतमाळ जिल्हा खाजगी संस्था संचालक मंडळाने प्रसिद्धीपत्रकात केलेली आहे. आता हा विषय नेमका काय आहे या विषयावरती माझे खूप जुने एक व्हिडिओ पण आपल्याला बघायला मिळतील, परंतु हा विषय आता सध्या नव्याने चर्चेला आला आहे, त्यामुळे बोलतोय की SCBC म्हणजे मराठा समाजाला आता जे रिझर्वेशन मिळालं ते रिझर्वेशन मिळाल्यानंतर आपल्याला माहिती आहे की आदिवासी बहुल जिल्हे जे 8 आहेत, म्हणजे ॲक्च्युली 13 जिल्हे हे शेड्यूल एरियामध्ये येतात आणि शेड्यूल एरियामध्ये राज्यपालांनी 5व्या अनुसूचीच्या अधीन राहून जे काही रिझर्वेशन दिलेलं आहे ते रिझर्वेशन वेगळं आणि हा जो रिझर्वेशनचा पार्ट येतोय तो 8 मध्ये येतोय. आणि हे कोणते कोणते जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांच्या संदर्भामध्ये एक शासन निर्णय प्रकाशित झालेला आहे, तो शासन निर्णय पण मी तुम्हाला दाखवतो. तर ते राज्यातील 8 आदिवासी जिल्हे आहेत जे यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, धुळे, नंदुरबार, नाशिक, पालघर आणि रायगड या 8ही जिल्ह्यांमध्ये कशा कशा पद्धतीने रिझर्वेशन मिळतं ते तुम्हाला टक्केवारीच्या स्वरूपात मी दाखवेन. राज्यात SCBC आरक्षण 27 फेब्रुवारी 2024 रोजी लागू झालं आणि त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यासह राज्यात नवीन बिंदू नामावली कार्यान्वित झाली. आणि यामध्ये आपल्याला माहिती आहे की मराठा समाजाचं आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये रद्द झाल्यानंतर म्हणजे त्यांना मिळत होतं त्याही वेळेस या ज्या 8 जिल्ह्यांमध्ये आदिवासी बहुल संख्या जास्त आहे त्या ठिकाणी वाढीव आरक्षण मिळालं होतं. म्हणजे हा वाढीव आरक्षणाचा मुद्दा आहे खास करून. आणि मराठा समाजाला आता पुन्हा रिझर्वेशन मिळाल्यामुळे बिंदू नामावलीमध्ये बदल झालेला आहे. तो बिंदू नामावली समाजाला रिझर्वेशन दिल्यानंतर सामान्य प्रशासन विभागाने बिंदू नामावलीच्या बाबतीत तपासून घेण्याच्या संदर्भामध्ये स्वतंत्र GR काढणं अपेक्षित होतं. तो अद्याप न मिळाल्यामुळे या 8 जिल्ह्यांमध्ये हा मुद्दा आता ज्वलंत निर्माण झालेला आहे. सामान्य प्रशासन विभागाने स्वतंत्र GR काढलेला नाही आणि GR न काढल्यामुळे जुन्याच पद्धतीने बिंदू नामावली तपासायच्या की आता मराठा समाजाला आरक्षण दिल्यानंतर त्या ठिकाणी बिंदू नामावली तपासायच्या, कारण हा मुद्दा जुनाच आहे. ज्यावेळेस मराठा समाजाला रिझर्वेशन मागे दिलं त्याही वेळेस हा वाढीव आरक्षणाचा GR बदलला गेला आणि त्यामध्ये पुन्हा सामान्य प्रशासन विभागाने GR काढून मराठा समाजाचं रिझर्वेशन आहे या उद्देशाने बिंदू नामावल्या तपासायला सांगितल्या. त्यानंतर आरक्षण गेलं, पुन्हा सामान्य प्रशासन विभागाने GR काढून पुन्हा ते आरक्षण कमी करून बिंदू नामावल्या तपासून घेतल्या आणि आता पुन्हा ते आरक्षण मराठा समाजाला दिले गेले आणि म्हणून आता त्या बिंदू नामावल्या पुन्हा तपासण्याचा जो मुद्दा आहे तो पुढे आलेला आहे. तर जिल्ह्यातील पात्र शिक्षकांना रोजगार मिळणार नाही. अनेक पात्र बेरोजगार मुलांची वयोमर्यादा संपत आलेली आहे आणि ते सध्या चिंतेत आहेत. आपल्याला हेही माहिती आहे की शेड्यूल एरियामध्ये जे काही रिझर्वेशन मिळत होतं राज्यपालांच्या शिफारशीने, म्हणजे अनुसूचित जनजाती सल्लागार परिषदेने ते आरक्षण त्या ठिकाणी राज्यपालांच्या माध्यमातून आणलं होतं, तेही आता सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंजेबल झालेलं आहे. त्यामुळे पेशा क्षेत्रातलीच भरती सुप्रीम कोर्टामध्ये अडकलेली आहे आणि आता सामान्य प्रशासन विभागाने GR न काढल्यामुळे ज्या ठिकाणी आदिवासी बहुल संख्या जास्त आहे, म्हणजे नॉन शेड्यूल एरिया, त्या ठिकाणी सुद्धा आरक्षण जर मिळालं नाही, म्हणजे बिंदू नामावल्या तपासल्याच नाही, तर मग किंबहुना त्या जाहिरातीच येणार नाही, अशी जर परिस्थिती निर्माण झाली तर मात्र अनुसूचित जमातीच्या उमेदवारांना नोकरीपासून मुकावं लागेल, अशा पद्धतीची ही बातमी आहे. 27 फेब्रुवारी नंतर लागू झालेल्या SCBC आरक्षणाचा उल्लेख करीत सामान्य प्रशासनाने तत्काळ 8 जिल्ह्यांची बिंदू नामावली तपासण्याचा स्वतंत्र GR काढावा अशी मागणी त्यांनी ही मागणी लावून धरलेली आहे. जिल्ह्यात 3000 शिक्षकांची पदं रिक्त आहेत. म्हणजे यवतमाळ जिल्ह्याचा जर विचार केला आपण तर 3000 शिक्षकांची पदं रिक्त आहेत. शिक्षण विभागातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी खाजगी व शासकीय शाळांमध्ये पवित्र पोर्टल टप्पा 2 कार्यान्वित झाला आहे. त्यांचीही मुदत संपत आलेली आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे की 27 फेब्रुवारीला ती मुदत संपते, परंतु जिल्ह्याची बिंदू नामावली अद्ययावत नाही, त्यामुळे यवतमाळ जिल्हा या पदभरतीमधून बाद झालेला आहे. येथे कुठलीही शिक्षकांची पदे भरली जाणार नाहीत. अशा पद्धतीने शिक्षक भरती प्रक्रियेमधून यवतमाळ जिल्हा वगळल्यानं संताप निर्माण करणारी ही बातमी या ठिकाणी प्रकाशित झालेली आहे. सामान्य प्रशासन विभागाने जो शासन निर्णय काढलेला आहे त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून हा विषय आपण थोडक्यात समजून घेऊ. जनजाती सल्लागार समितीच्या शिफारशीनुसार ज्या अनुसूचित क्षेत्रात बिगरची लोकसंख्या 50% पेक्षा जास्त आहे अशा 100% रिक्त पदे स्थानिक अनुसूचित जमातीतील उमेदवारांमधून भरण्याच्या निर्णयावर पुनर्विचार करण्यासाठी एक समिती गठीत झाली होती. आणि त्यानंतर हा विषय पुढे परत आला होता की शासन निर्णयाद्वारे 1972 पासून व तदनंतर वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार पालघर, धुळे, नाशिक, रायगड, नंदुरबार, चंद्रपूर, यवतमाळ व गडचिरोली या आदिवासी बहुल जिल्ह्यांमध्ये अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येच्या आधारे जिल्हानिहाय संवर्गातील गट क व गट ड सेवांमधील पदे भरताना वाढीव आरक्षणाचा विहित नमुना सामान्य प्रशासन विभागाने म्हणजे महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी प्रकाशित केला होता. हे आरक्षण 1972 पासून लागू आहे. आता ते जिल्हा आरक्षण आहे ते आपण बघू की अनुसूचित जमातीसाठी वाढीव आरक्षण पालघरमध्ये 22% आहे, म्हणजे नॉन शेड्यूल एरियामध्ये. आपल्या आहे की जे 13 जिल्हे आहेत, 13 जिल्ह्यांपैकी पालघर, धुळे, नाशिक, रायगड, नंदुरबार, चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली पैकी रायगड जिल्हा हा शेड्यूल एरियामध्ये येत नाही, परंतु रायगड जिल्ह्यामध्ये जी अनुसूचित जमातीची लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढीव आरक्षण देण्यात आलेलं आहे. तर दोन प्रकारचं आरक्षण या पालघर, धुळे, नाशिक, नंदुरबार, चंद्रपूर, यवतमाळ आणि गडचिरोलीमध्ये मिळतंय. त्यामध्ये आरक्षण हे पालघरमध्ये नॉन शेड्यूल एरियामध्ये बिगर पेशा क्षेत्रामध्ये मिळतं. त्यानंतर धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा 22%, धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा 22% आरक्षण हे वाढीव आरक्षण मिळतं. नाशिकमध्ये सुद्धा 22% आहे, नंदुरबारमध्ये सुद्धा 22% आहे. त्यानंतर सगळ्यात जास्त आरक्षण हे गडचिरोलीमध्ये आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 15% मिळतं, यवतमाळमध्ये 14% मिळतं आणि हे एकट्या रायगड जिल्ह्यामध्ये मिळतं. आणि म्हणून मागे हा मुद्दा मी व्हिडिओच्या माध्यमातून समोर आणला होता की रायगड जिल्ह्यामध्ये जी बिंदू नामावली तपासल्या होत्या त्या बिंदू नामावलीमध्ये 7% रायगड रिझर्वेशनच्या बाबतीतली अनुसूचित जमातीची बिंदू नामावली तपासली होती, तिथे 9% तपासणं मला वाटतं यवतमाळमध्ये, चंद्रपूरमध्ये पण हा तर तेथील अभियोग्यताधारकांनी हा विषय उचलून धरला आणि त्या पद्धतीने कार्यवाही करून घेतली होती. तर हा आहे की जे वाढीव आरक्षण आहे ते वाढीव आरक्षण या 8 जिल्ह्यांमध्ये अनुसूचित जमातीच्या उमेदवारांना मिळतं, परंतु सध्या मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण दिलं गेल्यामुळे पुन्हा बिंदू नामावलीमध्ये बदल करणं अपेक्षित आहे. आता मध्ये मग हे आरक्षण कमी जास्त होईल का? तर हे आरक्षण जे अनुसूचित जमातीच्या लोकांना मिळालेलं आहे ते तसंच राहतं, त्यामध्ये कुठलाही बदल होत नाही. इतर समाजाच्या आरक्षणाच्या टक्केवारीमध्ये मात्र बदल होतो. तर हे एक सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गाकरिता आरक्षणाच्या तरतुदीनुसार सरळ सेवा भरतीसाठी सुधारित बिंदू नामावली विहित करण्याबाबत म्हणजे सामान्य प्रशासन विभागाने 27 फेब्रुवारी 2024 रोजी SCBC समाजाच्या उमेदवारांना या ठिकाणी आरक्षण दिलं गेलं, समाजाला आरक्षण दिलं. आपल्याला माहिती आहे ते 10% आरक्षण या ठिकाणी दिलं आणि ते दिल्यानंतर त्या ठिकाणी तिथून ते लागू झालं. परंतु हा विषय पुन्हा येतोय का की आरक्षण म्हणजे मला वाटतं सुरुवातीला त्यांना 13-16% जे आरक्षण दिलं गेलं होतं त्यानुसार बिंदू नामावल्या तपासल्या होत्या. ते आरक्षण रद्द केल्यानंतर पुन्हा तपासल्या, ते आरक्षण वजा करता आणि आता पुन्हा मिळाल्यामुळे पुन्हा आता त्या बिंदू नामावल्या 10% आरक्षणाच्या अधीन राहून तपासा, त्या अजून तपासल्या गेलेल्या नाहीत किंवा तशा सामान्य प्रशासन विभाग मंत्रालयाकडून अद्यापही सूचना मिळालेल्या नाहीत आणि त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यामधून हे जी काही बातमी प्रकाशित झालेली आहे ती बातमी जोर धरत आहे. काय झालंय की शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये किंवा इतर तत्सम पदांमध्ये म्हणजे हा फक्त शिक्षक भरतीच्या साठी हा मुद्दा पुढे आलाय, कारण सध्या सेकंड फेजचा टप्पा म्हणजे दुसरा टप्पा सुरू होतोय आणि या जिल्ह्यांमध्ये हा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणजे शिक्षक पदासाठीच हा मुद्दा चर्चेचा नसून हा इतर पदांच्या बाबतीतही आहे, कारण जे आहे ते फक्त एका शिक्षक पदासाठी नाही आहे, ते इतर क आणि ड वर्ग, पूर्ण क आणि ड वर्गासाठी संवर्गासाठी हे लागू आहे. त्यामुळे आयुक्त पुणे यांच्या स्तरावरून याची माहिती घेणं फार गरजेचं आहे. नाही तर मग या ठिकाणी ऑलरेडी आपण पेशा क्षेत्रातल्या पदभरतीचा विषय सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे आणि त्यामुळे तिथली भरती होऊ शकत नाही, परमनंटची भरती होऊ शकत नाही. म्हणून आपल्या जे काही पेशा क्षेत्रात होते त्या उमेदवारांना मानधन तत्वावर नियुक्त्या दिलेल्या आहेत. आणि आता जर नॉन पेशा क्षेत्रामध्ये म्हणजे बिगर सुद्धा जर हा अध्यंतरी राहिला आणि जर जाहिराती दुसऱ्या टप्प्यामध्ये जर जिल्हा परिषद आणि खाजगी संस्थांनी दिल्या नाही तर निर्माण होऊ शकतो आणि म्हणून ही बातमी त्या ठिकाणी प्रकाशित झालेली आहे. हा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दोन गोष्टी समजून घेतल्या की यवतमाळ जिल्ह्यामधून प्रकाशित झालेली बातमी काय आहे आणि त्या कारणं काय आहेत ही आपण या ठिकाणी जाणून घेतली. आणि पुढचा सध्या भरती होईल का ते जाहिराती आल्यानंतर आपल्याला समजून येईलच, पण या महत्त्वपूर्ण विषयावरती आपल्याला काम करणं फार गरजेचं आहे. तर हा विषय तुम्हाला समजला असेल अशी या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जोहार.
Audio Jungle.